अंमळनेर, भुसावळ, चोपडा जातोय, पण मग भाव परवडत नाही हो. 2 रुपये 3 रुपये किलोने मागताय.
तोडणीचा खर्च?
तोडण्याचा खर्च म्हणजे 150-200 रुपये कॅरेट द्यावा लागतं मजुरांना.
किती मजूर आहे तोडण्यासाठी?
मजूर तर 15, 20, 10 जसं असं भेटतं तसं.
अच्छा. आणि कुठं जातो इथून अजून वाहतुकीचा खर्च वेगळा?
हा, वाहतूक वेगळं अलग लागते ना, खर्च वेगळं लागतो.
अच्छा. मेमध्ये जो भाव असतो तो परवडतो. आता हा
4 महिन्यासाठी हे झाड फक्त 4 महिने.
20 मे पासून काहीच नाही आहे.
काहीच नाही आहे. 20 मे.
नाही.
400 रुपये, 300 रुपये, 250 रुपये.
बस.
200, 250, 300 रुपयाच्या वर कुठं नाही.
6-7 रुपये किलोसुद्धा गेला आहे माल.
म्हणजे निंबूचे जे बाग
आणि पाऊसने जास्त घाण करून दिली पावसाने.
सततच्या पावसामुळे ते
हां, सततच्या पावसामुळे जास्त घाण झाली.
झाडावरच करा.
हा, सडून गेले ना हो, खाली बघा किती माल सडलेला आहे.
अच्छा.
होय, मग याचा काही विमा वगैरे काढला होता का? काय
नाही, विमा या फळबागाचे नाही म्हणता विमा द्यायला ते.
नाही म्हणता.
हां, फळबागला विमा नाही आहे बुवा असं.
आणि आणि मग नुकसान भरपाई बी नाही.
नाही, काहीच नाही. उलटे ते कपाशीवाल्यांना त्यांना तरी भेटून जातं, पण आम्हाला बागवाल्यांना तर काहीच भेटत नाही.
पंचन तर फळबागवाल्यांना दिला.
काहीच नाही, फळबागवाल्यांकडे लक्षात देत नाही ते. ते म्हणतात फळबागचे नाही आहे म्हणता.
पण झाडाला निंबू जास्त लागलेले दिसत आहे, पण पावसामुळे भाव नाही आहे.
भाव नाही आहे, भाव नाही आहे.
भाव
आणि पाऊस होता तर काढता नाही आले ते असं.
काय भाव राहिला म्हणजे परवडतं शेतकऱ्याला?
कमीत कमी 70-80 रुपये किलो तरी पाहिजे सरला.
म्हणजे त्या तोडणीपासून तर वाहतुकीपासून
तर वाहतुकीपासून तेव्हा पुरवडतं ते.
तेव्हा पडतं. काय नाव दादा?
दीपक दगडू धनगर, अकोलखेडा.
ओके.
मी माधव जीवराम महाजन, भातखंडे, भडगाव तालुका, जिल्हा जळगाव. एवढ्या लांबवर मी 1000 झाडं लिंबूचे घेतले एका वर्षासाठी, पण सर्व नुकसानमध्ये गेला यावर्षी.
परवडलं नाही.
परवडला नाही.
भाव भाव नाही आहे आणि पाऊस बी आहे.
4 महिन्यापासून भावच नाही आहे. पावसाने जास्त घाण केली.
घाण केलेली आहे. म्हणजे जो तोडणीचा खर्च, वाहतूक
मजुरीसुद्धा निघाली नाही हो मागे तर 2 महिने.
काहीच नाही.
काही नाही.
फक्त मेहनत करावी लागते.
बस, आता माल हे काढावा लागतो.
जास्त दिवस राहिला तर मग तो खराब होतो.
4000 रुपये मजुरी भरा आणि 1000 रुपये हातामध्ये उरता.
बरं.
<laughs> आज बी तेच आहे.
अच्छा अच्छा. आज मजुरी चालू आहे, त्यांना फक्त घरून पैसे द्यावं लागत आहे.
हां.
कुठं जातो आहे हा माल आता?
भुसावळ, अंमळनेर, सुरत पण टाकता.
अच्छा. जी सुरत पण भाव नाही आहे निंबूला.
भाव नाही.
भाव पाहिजे तर.
कमीत कमी 50-70 रुपये किलो जायला पाहिजे.
अच्छा. ठीक.